अतिशय सुंदर नाटक आहे.
नेपथ्य योजना, स्टेज वगैरे खूप सुंदर आहे.
नाटक खरंच खूप सुंदर होतं, विषय वेगळा होता.
बापाचं आणि मुलाचं रिलेशन कसं आणि एकमेकाबरोबर त्यांनी ओपन व्हायलाच पाहिजे.
आत्ताचा महत्वाचा विषय हाताळलेला आहे नाटकामध्ये.
नमस्कार, मी शिल्पा तुळसकर.
नमस्कार, मी HrishikeshJoshi.
नमस्कार, मी संजयजामखांडी.
रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून अमरदीप आणि कल्पकला सविनय सादर करीत आहे MeVsMe.
अतिशय सुंदर नाटक आहे आणि कलाकार कास्टिंग खूप छान आहे, सेट्स छान आहे आणि जे काश्मीर उभं केलंय ते हुबेहूब आहे.
हो, खूप सुंदर नाटक आहे. नेपथ्य योजना, स्टेज वगैरे खूप सुंदर आहे.
शेवट शेवट खूप छान म्हणजे सरप्राईजेस दिले त्यांनी की नाही का की काय होणार आहे पुढे, काय होणार आहे, अशी उत्सुकता लागत होती.
खरंच खिळवून ठेवणारं नाटक आहे. पूर्ण वेळ तुम्हाला तिथे खिळवून ठेवतंय नाटक आणि प्रत्येक कलाकाराची भूमिका जबरदस्त आहे.
हे जे नाटक आहे हा एक वेगळा विषय, तर हा विषय कसा काय सुचला म्हणजे तुम्हाला?
नाही, कोविडच्या काळामध्ये माझ्या डोक्यात हा विषय घडत होता, कारण की त्या काळामध्ये सगळे एकत्र घरात राहिल्यानंतर आपल्याला आपल्या नातेवाईकांची, माणसांची वेगळी बाजू दिसायला लागली. त्यातनं जे प्रॉब्लेम्स क्रिएट झाले त्याविषयी त्याबद्दल सगळं वाचनात आलं आणि मग त्यानंतर मला वाटतं की या विषयावर आपण नाटक करावं.
आई, तुम्हाला एक प्रश्न विचारावा असं वाटतो. या नाटकातल्या तुमच्या पात्राबद्दल, तुम्ही आता सध्या आईचंच पात्र साकारताय, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्याच्याबद्दल मला सांगायचं की मला काहीच सांगायचं नाही आहे. प्रेक्षकांनी नाटकाला यायचं आहे आणि पहा, आमचं नाटक पहा, तुमच्या मित्रमंडळींना सांगा. गंमत खूप गमती जमती दडलेल्या आहेत आणि म्हणून सांगत नाहीये, पण एक नक्कीच सांगेन की अनेक वर्ष एका चांगल्या स्क्रिप्टसाठी चांगली गोष्ट माझ्याकडे यावी याची वाट बघत होते आणि ती वाट बघणं ते संपलं माझं या नाटकाच्या निमित्तानं.
काय, मी गंभीर प्रकृतीची भूमिका स्टेजवर बऱ्याच वर्षानंतर करतोय. पूर्वी खूप अशा भूमिका मी केल्यात, पण दरम्यानच्या काळात म्हणजे विनोदी भूमिका असलेली नाटकं खूप झाली आणि वेगळी भूमिका आहे, माझ्यापेक्षा जास्त वयाच्या पात्राची आहे, त्याच्यामुळे मला ते चॅलेंजिंग वाटलं आणि लेखकानं चांगलं लिहिलेलं आहे स्क्रिप्ट, त्याला काहीतरी छान म्हणायचं आहे, तर त्यानिमित्तानं असं चांगलं काही म्हणण्याच्या याच्यामध्ये आपण उत्तम भूमिका कशी साकारता येईल त्याचा प्रयत्न केला मी, मजा आली मला.
हे खूप अवघड आहे पात्र हे करायला आणि खूप आमचा लेखक जो आहे संजयजामखांडी, त्यांनी फार डिटेल्ड आणि चांगलं लिहिलंय हे पात्र आणि खूप टफ आहे इमोशनली. तर त्याच्यात तालमीमध्ये आम्ही बारीक बारीक कोरीव काम करत इथपर्यंत प्रयोगापर्यंत आणलंय. आता आता लोकांना काय वाटतंय पात्राबद्दल हे जाणणं जास्त महत्वाचं आहे.
खूपच वेगळं नाटक आहे आणि तरुण पिढी आणि जुनी पिढी दोन्हींना आवडेल असं नाटक आहे. त्यातला काही प्रमाणात संघर्ष मांडणारं सुद्धा नाटक आहे. नाटकामध्ये एक माझी छोटी भूमिका आहे, पण नाटक सस्पेन्स थ्रिलर असल्यामुळे मी माझ्या भूमिकेबद्दल जास्त सांगू शकणार नाही. तर लोकांनी ते पाहावं आणि एन्जॉय करावं असं वाटतं मला.
या नाटकाची निर्मिती म्हणजे सहनिर्मिती पण तुम्हीच केली, तर प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता, या नाटकाला प्रेक्षकांनी का बघायला यावं याच्याबद्दल?
सो करायचं की नाही या खूप द्विधा मनस्थितीत होते आणि
वाटलं म्हणजे नाटक हे कायमच कॉन्स्टंट असतं ते माझ्या आयुष्यात. म्हणजे बाकी माध्यमं येत जात असतात, सिनेमा मिळाला सिनेमा, मालिका आली मालिका, पण नाटक अविरत करत आलोच आहे मी गेली कित्येक वर्ष. तर त्यामुळे ते करणं is not an event for me. ते करणारच होतो, ते केलं.
खूप प्रयोगशील नाटक आहे. या पद्धतीचे प्रयत्न आधी पण व्यावसायिक नाटकांमध्ये हॅमलेट म्हणा, कोडमंत्र म्हणा, सफरचंद म्हणा, असे झालेले सादरीकरणाच्या अनुषंगाने, विषयाच्या अनुषंगाने नक्कीच मी म्हणेन फार काळानंतर या पद्धतीचं नाटक रंगमंचावर आलं असेल. आणि माझी जी टीम आहे काम करणारे माझ्यासोबत, ते सगळे खूप एक्सपिरियन्स्ड आहेत किंवा फार गुणी आहेत. जरी एक्सपिरियन्स असेल तरी त्यांनी फार आधी कामं केलीत इंटरेस्टिंग. सो त्यांचंच रादर मला खूप जास्त इनपुट्स मिळाले आणि सगळं it's a team work.
हळूहळू म्हणजे हे नाटक प्रेक्षक सुद्धा बघून गेल्यावर तुम्ही पटकन अच्छा नाटक खूप छान होतं, पाहिलं गेलं, घरी गेलो, जेवलो, झोपलो, हे नाही होणार. खूप गोष्टी प्रेक्षकांच्या मनात, त्यांच्या विचारात परत परत पुन्हा पुन्हा काही दिवस तरी येणार आहेत. आणि तसंच माझंही झालं. गोष्ट ऐकल्यावर निर्मितीचं भार भार माझ्यावर नाहीये, मी माझं काम करायचं आणि पुढे जायचं असं आहे. माझा अगदी खारीचा वाटा आहे, पण तो मी प्रचंड एन्जॉय करते.
तसं बालनाट्यापासून करत होतो, पण मला असं टर्निंग पॉईंट सारखं पुरुषोत्तम करंडक जी स्पर्धा आहे आपली पुण्यातली, त्यात मी बसवलेलं आणि आमच्या टीमनी अप्रतिम सादर केलेलं प्राणी मात्र नावाचं नाटक हे जिंकलं, पहिलं आलं. त्यानंतर माझं खऱ्या अर्थाने असं हे झालं की ठाम झालो मी, मला हेच करायचंय असं. तर प्राणी मात्र मी म्हणेन माझं गांभीर्याने पहिली पायरी आहे नाट्यक्षेत्रातली.
मला गमतीचा किस्सा असं काही फार आठवणार नाही, पण तालमीतली जी मजा असते तीच जास्त महत्वाची होती, तीच मजा होती म्हणजे भूमिका करतानाची.
आणि त्याचबरोबर प्रेक्षकांना मी हे सांगेन की अशी एखादी निर्मिती प्रवीणभाई आणि भरत ठक्कर जे माझे जुने मित्र आहेत त्यांनी मराठी रंगभूमीवर आणली आहे आणि म्हणून याचा भाग आपण नक्की असायला पाहिजे हे अगदी मनापासून वाटलं. त्यामुळे हे निर्मिती वगैरे बाकीचं सगळं.
मी प्रेक्षकांना एवढंच सांगेल की तुम्हाला तरुण पिढीने बनवलेली किंवा उभी केलेली एक नाट्यकृती जर कलाकृती बघायची असेल तर प्लीज जवळच्या नाट्यगृहात हे नाटक पाहायला हे तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला याच्यातली दृश्यरचना जी आहे ती भयंकर आवडेल, कलाकारांची कामं खूप आवडतील.
आणि ओव्हरऑल जो काही इफेक्ट आणि जो काही अँबियन्स क्रिएट करण्याचा प्रयत्न केला तो तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्ही प्रेक्षकांचं नेहमी म्हणणं असतं की आम्हाला वेगळे प्रयत्न बघायला आवडतील, तर आम्ही प्रयत्न केलाय, तो किती सक्सेस झालाय किती फसलाय हे तरी सांगायला नक्की आम्ही तुमची वाट पाहतोय. Thank you.
नाटकाच्या सहनिर्मात्या शिल्पा तुळसकर.
तर मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन चित्रपट, नाटक, वेब सिरीज, सिरियलच्या कलाकारांशी गप्पा आणि चंदेरी दुनियेतील कलाकारांच्या पडद्यामागचं जीवन हे जाणून घेण्यासाठी आमच्या SquareMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.